माझं नाव शोभाबाई तुळशीराम उकरडे आहे. मी राहणार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद आणि जिल्हा जालना. तर मी आता आपल्याला मांडवाचे गाणे म्हणून दाखवणार आहे, हळदीचे व मांडवाचे. मा जात्या रे ईश्वरा, जात्या रे ईश्वरा, तुला सुपारी सुपारी बांधली, तुला सुपारी पार्वतीसाठी पार्वतीसाठी नवऱ्या हळद हळद लागली, नवऱ्या हळद. जात्या रे ईश्वरा, जात्या रे ईश्वरा, तुला सुपाव सुपावरीचा गाना, तुला सुपाव पार्वतीसाठी पार्वतीसाठी नवरा झाला व झाला ग मोती दाना, नवरा झाला व. चला बाई चला तुळशीला पाणी घाला, उन्हाळा आला. मांडगवाच्या दारी मांडगवाच्या दारी पाणी कशाच कशाच तुंबल, पाणी कशाच. बाळग नवर देव बाळग नवर देव, केलं हळदीचं हळदीचं उमलन, केलं हळदीचं. चला बाई चला तुळशीला पाणी घाला, उन्हाळा आला. मांडगवाच्या दारी मांडगवाच्या दारी आयर नेसुमी नेसुमी कोणाचा, आयर नेसुमी. पाटीचा भाऊ राया पाटीचा भाऊ राया, दादा निंगला निंगला उन्हाचा, दादा निंगला. चाफा चौरंग सरूच्या झाडाखाली मोठा भोजंग, जाई सुकली रामाना देखली नव्हती एकली. मांडगवाच्या दारी मांडगवाच्या दारी जावा बसल्या बसल्या हाटुनी, न जावा बसल्या. आल्या माझ्या भावजया आल्या माझ्या भावजया, चुली घेतल्या घेतल्या वाटुनी, न चुली घेतला. विठ्ठल देवा जोडते दोन्ही हात, लग्नाला येवान.
मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी, जावा जावाचा जावाचा रुसवा, जावा जावाचा. जरीचे पातळ, जरीचे पातळ, नंदबाईला बाईला नेसवा, नंदबाईला. चला बाई चला तुळशीला पाणी घाला उन्हाळा आला. मांडगवाच्या दारी देर भाये ग भाये ग पातील चितन देर भाये ग. हाती साधनाची वाटी, हाती साधनाची वाटी, दादा होणारे वाणारे पंगतीत न दादा होणारे. विठ्ठल देवा जोडते दोन्ही हात लग्नाला येवान. इयानी सवंदरी, इवानी सवंदरी, सुन मुकव मुकव पायवलीन सुन मुकव. तुझ्या ग मांडीवरी, तुझ्या ग मांडीवरी, मैना माझी ग माझी ग झोपी गेली मैना माझी ग. इयानी सवंदरी, इवानी सवंदरी, बोलाचे ताव बोलाचे मारे केले बोलाचे ताव. मैनाच्या शिदरीचे, मैनाच्या शिदरीचे, अनार सेव रसेव वाया गेले अनार सेव. चाफा चौरंग सरूच्या झाडाखाली मोठा भोजंगण. मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी, आयरने आयराची ग राची ग लोटा लाटी आयराची ग.